नमस्कार, सर्वांचं स्वागत आहे पालिका प्रशासनच्या ग्राउंड रिपोर्टिंगमध्ये. आता मी पनवेल महापालिका क्षेत्रामध्ये उभा आहे आणि पनवेल बार असोसिएशन म्हणजे पनवेल न्यायालय जे आहे ते तुम्ही पाहू शकता की जिल्हा व अतिरिक्त सत्र न्यायालय आहे इथं रायगड जिल्ह्याचं आणि पनवेल न्यायालय ह्याला बोलतात. याच पनवेल न्यायालयातील बा पनवेल बार असोसिएशनची कार्यकारिणी सदस्यांची निवडणूक दोन हजार पंचवीस लागलेली आहे. येणाऱ्या शनिवारी एकोणतीस नोव्हेंबरला याचं मतदान आहे आणि याच निवडणुकीमध्ये महिला सदस्य म्हणून कार्यकारिणीमध्ये महिला सदस्य म्हणून advocatedeepalibohra मॅडम या प्रोफेसर सुद्धा आहेत, त्या उभ्या आहेत. आपण हे चर्चा करणार आहोत. मॅडम, अ, तुम्ही ह्या कार्यकारिणी सदस्य निवडणुकीमध्ये उभ्या आहात, प्रथमतः तुमचं अभिनंदन. आणि एक, अ, महिला म्हणून तुम्ही समोर आलेले आहात, वेल एज्युकेटेड आहात तुम्ही, यू आर प्रोफेसर ऑल्सो. आणि मला सांगा की प्रथमतः तर तुमचं इंट्रोडक्शन द्या की तुम्ही इलेक्शनला उभे राहिलेले आहात आणि याचं कारण काय?
मी advocatedeepali रविंद्र बोहरा, मी पनवेल अ, कोर्टमध्ये प्रॅक्टिस करते. I am based at Panvel. आणि अ, कारण असं की मला असं वाटतं की माझ्यात कॅपॅबिलिटी आहे. I am approachable, I am available for the solving dispute of the people in Panvel bar. So मी हे डिसाईड केलं की I have to contest this election.
A, madam, मला सांगा की महिला सदस्य म्हणून तुम्ही उभे राहणार आहात, अ, महिला सदस्य म्हणून निवडून आल्यावर तुमची प्रथम प्राथमिकता काय असेल महिलांच्या प्रती?
पहिले माझी प्राथमिकता प्रायमा फेसी मी महिलांचे महिलांचे सगळ्यांचे ग्रीवन्स ऐकून घेईल. त्यावर मी कमिटी जी स्थापन होईल त्याच्या कॉर्डिनेशन आणि कॉपरेशनद्वारा आम्ही काय करू शकतो ते त्यांना कळवेल. प्लस तिकडे काही गोष्टी लाईक वॉशरूम्स आणि थोडा बार रूमला स्पेस अवेलेबिलिटी आणि अ, स्वच्छता, पाणी पिण्या पिण्याचे पाणी अवेलेबल करून ते ऑलरेडी आहे, but I will see to that it is already always being available there. आणि अजून काही समस्या असतील तर त्यांचे मी लिहून घेईल आणि त्याचं फॉलोअप आणि त्याचा निष्कर्ष करून घेण्याचा प्रयत्न करील with the coordination of the committee who will come on the panel or on the constitution.
A, madam, सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे महिला ज्या आहेत, ही पुरुषप्रधान संस्कृती आपण बोलतो, पुरुषप्रधान वर्चस्व असतं प्रत्येक ठिकाणी, परंतु महिलांना, महिला सदस्य आहात म्हणून तुम्ही निवडणुकीसाठी उभे आहात, तर महिला सदस्यांना या वक-, म्हणजे महिला वकील ज्या आहेत या कोर्टामध्ये त्यांना कोणकोणत्या प्रकारचे प्रॉब्लेम सहन करावे लागतात, कोणकोणत्या प्रकारचे आव्हान त्यांना रोजच्या रोज दैनंदिनमध्ये त्यांना सहन करावे लागतात आणि मग ते क्लिअर अप करण्यासाठी किंवा त्याच्यावर तुमचा काय पर्याय तुम्ही उ-, उभा करणार किंवा उपाय कसे करणार, ते कसे तुम्ही क्लिअर आउट करणार?
सी, महिलांना पुढे येण्यासाठी चॅलेंज तर आहेच. It is always a challenge since years we know. तर आता आपण त्याच्यावर त्यांना काय गरज आहे त्यांच्या काय गरजा आहे किंवा त्यांना काय वाटतोय ते फॉलोअप घेऊन मी ते सोडवण्याचा
तर त्याचे पहिल्याचे प्रॉब्लेम्स काय मॅडम ह्या ह्या न्यायालयामध्ये विशेषतः महिलांना प्रॉब्लेम्स काय सहन हे करा फेस करावं लागतं?
अ, असा प्रॉब्लेम्स ॲज सच हेच म्हणजे अ, काम फटाफट होणे, आमच्या अ, काय बोलतात त्याला, वकिली संदर्भात जे काम आहे ते होणे किंवा आमचं आम्हाला बाररूममध्ये स्पेस व्यवस्थित अवेलेबल होणे आणि जे सुखसुविधा आहे जे बाररूमला असायला पाहिजे, वेल व्हेंटिलेटेड, वेल पेंटेड, हे सगळ्या गोष्टी, washroom cleanliness, neatliness, availability of a domestic help आणि sanitary vending sanitary pad vending machine हे जर आपण अवेलेबल करून दिल्या तर थोडंसं आपल्याला त्यांना असं वाटेल की yes, we are doing something great. म्हणजे मी फक्त हे मतं जिंकण्यासाठी नाही, बट ह्या गरज आहे. It is a need of an hour at present situation.
Madam, प्रत्येक शासकीय कार्यालयामध्ये हिरकणी कक्ष असतं किंवा एक रेस्टरूम असते महिलांसाठी, तर ती मला इथं न्यायालयामध्ये दिसली नाही, कारण की आम्ही पण न्यायालयाचं जेव्हा घेतलं होतं.
Yes. नाही, मी त्याचा प्रपोजल देणार होती, पण मी थांबली होती. मी generally I write a letters to concerned association, bar association, concerned authorities नेहमी आणि हा हिरकणी कर्जाचा पण मी अर्ज देणार आहे, का हा करून घ्या. आणि जर आम्ही निवडून आलो तर हा आमचा पहिला असेल तर हा क्रेश म्हणजे मुलांसाठी आणि हिरकणी कक्ष हा आम्ही कमिटीच्या वर कमिटी जी पण स्थापन होईल, जी पण येणार आहे, तर त्याच्याकडे आम्ही हा प्रपोजल ठेवून ते कसं आम्ही पूर्ण करू हे आम्ही बघू शकतो.
अ, मॅडम
आम्ही त्याच्यासाठी फॉलोअप स्पेसिफिकली आणि तो वर्क डन होईल, अकम्प्लिश होईल असं मी काम करेन.
मॅडम, आम्ही तुम्हाला कार्यकारिणी अ, जी होती वरची गेल्या तीन वर्षामधली, तर त्याच्यामध्ये आम्ही तुम्हाला बघितलं, थोडं ऍक्टिव्ह बघितलं या सर्व गोष्टींमध्ये. तर कार्यकारिणीमध्ये तुम्हाला काही असं आव्हानात्मक किंवा चॅलेंजेबल कोणती गोष्ट वाटली का जी क्लिअर आउट व्हायला पाहिजे, याच्यावर काहीतरी अ, पर्याय निघणं गरजेचं आहे किंवा काही प्रॉब्लेम्स तुम्हाला दिसले का मग, आणि जे प्रॉब्लेम्स असतील तर ते तुम्ही कसे क्लिअर आउट करताल?
चॅलेंजेस म्हणजे काय, बेसिकली कोर्टामध्ये हे एक वेल सेटअप पाहिजे त्या म्हणजे मेडिकल रूम असो किंवा बाथरूममध्ये स्पेस अवेलेबिलिटी पाहिजे, पिण्याचं पाणी, washroom clean, neat, hygiene hygiene वगैरे सगळं पाहिजे. Even in the male bar room हेच पाहिजे. प्लस चॅलेंजेस असं नाही बोलू शकतात, पण skill development program plus mentorship program हे प्रत्येक वेळी आपल्याला नाविन्यपूर्ण वेने, इनोव्हेटिव्ह वेने कसं लॉला पुढे घेऊन जाऊ शकतात सिनियरच्या मेंटॉरशिप च्या गायडन्सद्वारा, ते आपण करू शकतो. हे चॅलेंजेस मी नाही म्हणू शकत, पण त्याच्यावर काम करायचं आपल्याला.
अ, मॅडम, इथं मी बघितलं कॅफेटेरिया नावाची कोणतीच गोष्ट नाहीये. आम्ही त्या दिवशी बोलतो दुपारी, तर बाहेरून लोक येतात आणि इथं अ, सर्व अन्न अन्न विक्री करतात, मग खाद्यपदार्थ विक्री करतात. तर कॅफेटेरियासाठी, कॅन्टीनसाठी आपण प्रयत्न करणार आहात का भविष्यात?
येस, डेफिनेटली ते सगळे इन पाईपलाईन आहेत. भविष्यात कॅन्टीन, लायब्ररी आणि झेरॉक्स मशीन्स हे सगळे आहे पाईपलाईनमध्ये, ते सगळं आम्ही करून घेऊया.
अ, मॅडम, लास्ट शेवटचा प्रश्न, आप- तुमच्या पनवेल बार असोसिएशनला एक अ, उत्तम बार असोसिएशन बनवण्यासाठी तुमचं विजन काय असेल पुढच्या तुम्ही निवडून आल्यानंतर तीन वर्षामध्ये?
माझं विजन हे असणार की मी त्याला पहिले तर मी जर मी निवडून आली तर मी कमिटीच्या कॉर्डिनेशन आणि कॉपरेशनने काम करणार, प्रॉपर रूल्स आणि प्रॉपर गायडन्स फॉलोअप करून घेणार आणि ज्या गोष्टी नाही आहे त्याच्यावर आम्ही सगळ्यांशी विचार विमर्श करून त्याला कसं पुढे आपण घेऊन जाऊ, म्हणजे various skill development programs, e libraries, अजून आपण अ, जे आपण बोललो हिरकणी कक्ष, ज्या गोष्टी काही बंद आहे किंवा काही प्लॅनमध्ये आहे त्याला ॲक्टिव्हली कसं आपण करू शकतो ते मी बघणार.
एक अंतिम प्रश्न आता, तुमचे जे ॲडव्होकेट्स आहेत, जे वोटिंग करणार आहेत, ते तुमचे वोटर्स आहेत, त्यांना तुम्ही काय अपील कराल तुम्हाला निवडून देण्यासाठी ॲज अ महिला सदस्य या कार्यकारिणी कमिटीमध्ये, मंडळामध्ये?
First of all me appeal माझी ही आहे की मी एक ॲक्टिव्ह, अप्रोचेबल, एक अवेलेबल आणि मी अशी पर्सन आहे की मी I will try to resolve the issues, whatever issues are coming. मी एकटी नाही करणार ते. जे पण कमिटी स्थापन होणे होणार आफ्टर निवडणूक, तर त्यांच्याबरोबर घेऊन जे पण ग्रीवन्सेस आहे त्यांचा प्रॉपर ग्रीवन्स घेऊन त्या रिड्रेसल कमिटी, जर ग्रीवन्स रिड्रेसल कमिटी बनते तर वेल अँड गुड, त्याच्यावर मी प्रॉब्लेम ठेवून त्याला कसं सोल्युशन देऊ शकते ते मी बघणार आणि I will try my level best to give out my output best to work for this bar association and to take this bar association at the heights.
धन्यवाद मॅडम. तर अशा प्रकारे advocatedeepalibohra मॅडम जे आहेत त्यांनी आपल्या संवाद साधला, त्यांच्या आपण त्यांच्या संवाद साधला, विशेषतः बार असोसिएशन पनवेल बार असोसिएशनची जी काही अ, निवडणूक आहे त्या अनुषंगाने कार्यकारिणी सदस्य त्या महिला सदस्य म्हणून उभ्या राहिलेल्या आहेत आणि त्यांनी खूप महत्त्वाचे मुद्दे मांडले. असं हिरकणी कक्ष आहे महिला वकिलांसाठी, सहायता केंद्र आहे, त्याच्या sanitary sanitary vending machine, sanitary disposal machine, स्वच्छतागृह, पिण्याचे स्वच्छ पाणी, थंड स्वच्छ पाणी, त्याचप्रकारे अ, स- महिलांच्या जो बार बार रूम आहे त्याच्यामध्ये विविध प्रकारचे डिजिटल कनेक्शन्स म्हणजे आपण टीव्ही बोलू शकतो, चांगल्या प्रकारची प्रकाश बोलू शकतो, या सर्व कशा ई लायब्ररी आहे, त्या सर्व गोष्टी त्या महिला कार्यकारिणी सदस्यावर निवडून आल्यानंतर त्या सर्व गोष्टी एक्झिक्यूट करणार आहे, त्यासाठी प्रयत्नशील राहणार आहे, प्रयत्न करणार आहे. तर अशा प्रकारे आप-, त्यांनी आपल्यासमोर त्यांची मतं मतं प्रदर्शित केलेली आहे. तर सर्व ॲडव्होकेट जे वोटिंग करणार आहे शनिवारी येणाऱ्या एकोणतीस नोव्हेंबरला, त्यांना आव्हान आहे, अपील आहे पालिका प्रशासनाकडून की अशा उत्तम advocatedeepalibohra मॅडम आहेत त्यांना नक्की तुम्ही निवडून द्या, जेणेकरून महिला वकिलांना न्याय मिळण्यासाठी ह्या पनवेल न्यायालयामध्ये नक्की एक बूस्ट मिळेल आणि एक प्रकारचा ट्रिगर मिळेल. धन्यवाद.